तर विद्यार्थ्यांनो, आपला या चॅनलवर माझ्या चेहऱ्यासोबत म्हणजेच फेस कॅम पहिला सुपर क्लास आहे, पहिला व्हिडिओ आहे आणि या कारणास्तव आपल्याला मागं डिजिटल बोर्डही दिसत आहे आणि लाइटिंग सेटअप आतापर्यंत कंप्लीट झालेली नसल्या कारणास्तव आपल्याला लाइटिंगचा थोडासा इश्यू दिसू शकतो. प्रॉपरली लाइटिंग लावल्याच्या नंतर आपल्याला चांगली क्वालिटी याच्यापेक्षा मिळणार आहे, परंतु व्हिडिओ अपलोड करणे गरजेचं होतं आणि त्या कारणास्तव आपल्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेला आहो पहिला आपल्या डिजिटल बोर्डवर, जो की सॅमसंग कंपनीचा आहे विद्यार्थ्यांनो. ठीक आहे. आणि जर आपण जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्व पदापैकी कोणत्याही पदाची तयारी करत असाल तर मी आपल्यासाठी किती 440 पेजेसचे जे आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासाठी एक PDF तयार केलेली आहे, ते सर्वांनी नक्कीच घ्यायचं आहे. घेण्यासाठी आपल्याला स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे आणि व्हॉट्सअप केल्याच्यानंतर आपल्याला एक QR code दिला जाईल. 149 पेमेंट आपलं झाल्याच्या नंतर विद्यार्थ्यांनो तो आपल्याला लगेच जो आहे PDF दिला जाईल ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. चला व्हिडिओला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न बघूया. प्रश्न आपल्यासमोर असा आहे की जी धरणातील साठवलेले पाणी असते त्यामध्ये कोणत्या ऊर्जेचा समावेश असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. धरणातील साठवलेल्या पर्यायापैकी स्थितीज असते, अपारंपरिक असते, गतीज असते किंवा वरीलपैकी नाही. तर धरणातील जे साठवलेले पाणी असते विद्यार्थ्यांनो त्यामध्ये कोणती ऊर्जा असते तर स्थितीज ऊर्जेचा समावेश त्यामध्ये झालेला असतो. तर पाहूया चला पुढचा प्रश्न की आपल्यासमोर काय आहे. पहा, पुढचा प्रश्न आपल्यासमोर असा आहे की जे क्ष किरण असते या किरणाला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. का अल्बर्ट किरण म्हटले जाते, मिडरर किरण म्हटले जाते, रेंटझोन किरण म्हटले जाते. तर या प्रश्नाचं उत्तर जे क्ष किरण असते विद्यार्थ्यांनो त्या किरणाला दुसऱ्या नावाने म्हणजेच रोंटजेन किरण या दुसऱ्या नावाने त्यास ओळखले जात असते. तर चला पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे. आणि डिजिटल बोर्ड मी आता शिकतच आहे की कशा प्रकारे वापरायचा आहे, त्या कारणास्तव आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो या पण ठिकाणी. चला प्रश्न असा आपल्यासमोर पुढचा असा आहे की भारताचे जे राष्ट्रगीत आहे ते आपले जनगणमन आहे. ठीक आहे. तर सर्वप्रथम हे कोणत्या वर्षी गायले गेलेले होते ते आपल्याला विचारलेलं आहे, आपले जे राष्ट्रगीत आहे ते. तर ऑप्शन्स आहेत 1920, 1911, 1928, 1914. तर या ठिकाणी उत्तर काय बरोबर राहील, 1911 या वर्षी भारतीय राष्ट्रगीत सर्वप्रथम गायण्यात आलेले होते, म्हणजेच आपले जनगण मन हे राष्ट्रगीत. चला पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर असा आहे की जी पाताळगंगा नदी आहे कोणत्या भागातील सर्वात प्रदूषित नदी आहे ते विचारलेलं आहे. नदीचं नाव आहे पाताळगंगा. ही नदी कोणत्या भागातील सर्वात प्रदूषित आहे? तर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत अमरावती भाग, कोकण भाग किंवा विदर्भ किंवा मराठा. तर या ठिकाणी कोकण भागातील सर्वात प्रदूषित नदी म्हणजेच कोणती, ही आपली पितळखोरा ही नदी आहे, लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी काय आहे प्रश्न या ठिकाणी आहे, कोणत्या बंदरातून कापूस, एक मिनिट, कापूस तसेच कापसापासून बनवलेल्या तयार झालेल्या वस्तूंची निर्यात मोठ्या प्रमाणात केली जाते असे बंदर कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत विद्यार्थ्यांनो, कांडला बंदर, गोवा, मुंबई किंवा कोलकाता. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. मुंबई बंदरातून जे आहे मोठ्या प्रमाणात कापूस तसेच कापसापासून बनवलेल्या वस्तूची निर्यात केली जात असते. तर पाहूया पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासमोर. प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो की उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला जो राजीनामा असतात ते कोणत्या व्यक्तीकडे देतात किंवा दिला जातो उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचा राजीनामा. तर या ठिकाणी आपल्यासमोर ऑप्शन्स आहेत राष्ट्रपती, राज्यपाल, उपराष्ट्रपती किंवा सरन्यायाधीश. तर या ठिकाणी योग्य आन्सर आहे 1 म्हणजेच राष्ट्रपती यांच्याकडे जे आहे उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे न्यायालयाचे न्यायाधीश जे आहे आपला राजीनामा देत असतात. चला पाहूया पुढचा प्रश्न काय आहे. पुढचा प्रश्न आहे, पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतीस काय म्हटले जाते? जी स्पेशली जी आहे पावसावर अवलंबून शेती असते त्यास काय म्हटले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्न आहे, ऑप्शन्स आहेत कोरडवाहू, बागायती, झूम शेती किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी उत्तर योग्य राहील कोरडवाहू शेती असे जे आहे जी शेती पावसावर अवलंबून असते त्यास म्हटले जात असते विद्यार्थ्यांनो. चला पुढचा प्रश्न पाहूया की आपल्यासमोर काय येत आहे. भारत सरकारने पोर्तुगीजांच्या तावडीतून जे आहे गोवा हे राज्य कधी मुक्त केले होते ते आपल्याला विचारलेलं आहे. पोर्तुगीजांच्या तावडीतून गोवा हे राज्य. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर या दिलेले आहेत 1961, 1960. तर योग्य उत्तर काय आहे विद्यार्थ्यांनो, 1961 या वर्षी जे आहे पोर्तुगीजाकडून गोवा हे राज्य भारत सरकारने मुक्त केलेले आहे. पुढचा प्रश्न घेऊया. चला आता आपल्यासमोर प्रश्न असा आहे की जी देवधर ट्रॉफी आहे, देवधर नावाची जी ट्रॉफी असते ती कोणत्या खेळाशी संबंधित असते ते विचारलेलं आहे. आणि पर्यायामध्ये शब्द आहेत, खेळ आहेत व्हॉलीबॉल, क्रिकेट, हॉकी किंवा चषक. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच क्रिकेट या खेळाशी संबंधित विद्यार्थ्यांनो देवधर ही ट्रॉफी असते. चला पुढचा प्रश्न घेऊया, आपल्यासमोर पाहूया काय आहे. या ठिकाणी कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे ते विचारलेलं आहे. बहिणाबाई चौधरी विद्यापीठ. तर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत जळगाव, जालना, हिंगोली किंवा भुसावळ. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर योग्य आहे 1 जळगाव या जिल्ह्यामध्ये जे आहे कवयित्री बहिणाबाई चौधरी विद्यापीठ आपल्याला पाहावयास मिळते.
पुढचा प्रश्न असा आहे, भगवान बुद्धांना जी ज्ञानाची प्राप्ती आहे ती कोणत्या ठिकाणी झालेली होती ते विचारलेलं आहे. कोणाला? भगवान बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती ज्या ठिकाणी झाली ते ठिकाण कोणतं आहे? तर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत बोधगया, सारनाथ, कुशीनगर किंवा लुंबिनी. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे, बौद्धगया या ठिकाणी जे आहे भगवान बुद्धांना जी आहे ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे विद्यार्थ्यांनो. चला पुढचा प्रश्न घेऊया की काय आहे पाहूया. चला, महाराष्ट्राच्या ईशान्य सीमेलगत खालीलपैकी कोणत्या टेकड्या आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. सॉरी, माफ करा, ईशान्य सीमेलगत महाराष्ट्राच्या असलेल्या टेकड्या कोणत्या आहेत? तर ऑप्शन्समध्ये आहे गाविलगड, चिरोली, दरकेसा किंवा भामरागड. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे, म्हणजेच दरकेसा जे टेकड्या आहेत विद्यार्थ्यांनो ते ईशान्य सीमेलगत आहेत महाराष्ट्र राज्याच्या. पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय येतो. तर शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये कोणता पक्ष हा विलीन झाला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. कोणता शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये विलीन झालेला पक्ष कोणता आहे? तर ऑप्शन्समध्ये आहे स्वराज्य पक्ष, मजूर पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस किंवा विद्यार्थ्यांना या ठिकाणी शेतकरी पक्ष विचारलेला आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे, म्हणजेच मजूर पक्ष जो आहे तो शेड्यूल कास्ट फेडरेशनमध्ये विलीन झालेला एक पक्ष होता. चला पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न असा आहे, पुणे ते पनवेल या दोन ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो विचारलेलं आहे. ठिकाण 2 आहेत, एक आहे पुणे तसेच पनवेल या दोन ठिकाणादरम्यान लागणारा घाट कोणता आहे? तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे माळशेज घाट, कुसूर घाट, दिवे घाट किंवा पाचगणी घाट. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, म्हणजेच जो कुसूर घाट आहे तो पुणे तसेच पनवेल या दोन ठिकाणादरम्यान येणारा किंवा लागणारा घाट आहे. चला, दादाभाई नौरोजी हे कोणत्या समुदायात जन्माला आलेले व्यक्ती होते? व्यक्तींचे नाव आहे दादाभाई नौरोजी यांनी. ऑप्शन्समध्ये आहेत हिंदू, पारसी, बौद्ध, ख्रिश्चन. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे, पारसी या धर्मामध्ये जे आहे दादाभाई नौरोजी यांचा जन्म झालेला होता. चिल्का सरोवर हे कोणत्या नदीच्या दक्षिणेस उपस्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सरोवराचे नाव आहे विद्यार्थ्यांनो चिल्का हे सरोवर कोणत्या नदीच्या दक्षिणेस उपस्थित आहे ते विचारलेलं आहे. आणि या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 1 योग्य आहे, महानदीच्या दक्षिणेस चिल्का हे सरोवर आपल्याला पाहावयास मिळत असते.
पुढचा प्रश्न घेऊया. मुंब्रा हे प्रसिद्ध बंदर कोणते बंदर म्हणून ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. बंदराचं नाव आहे मुंब्रा हे प्रसिद्ध बंदर कोणते बंदर म्हणून. तर या ठिकाणी ऑप्शन्स आपल्यासमोर असे आहेत विद्यार्थ्यांनो की ते चुनखडी, रेती, खडक किंवा वरीलपैकी सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे 2, म्हणजेच रेती बंदर म्हणून जे आहे मुंब्रा या बंदरास ओळखले जात असते. विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या. चला पाहूया आपल्यासमोर पुढचा प्रश्न काय येतो. तर शाकाहारी खाद्यपदार्थाच्या जे पॅकेटवर असते ते कोणत्या प्रकारचा बिंदू दिलेला असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. जे हे शाकाहारी पॅकेट असतात त्या पॅकेटवर, तर ऑप्शन्स आहेत पिवळा, निळा, लाल, हिरवा. तर ऑप्शन्स क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. या ठिकाणी हिरवा जो बिंदू आहे विद्यार्थ्यांनो तो शाकाहारी पॅकेटवर दिलेला असतो, कारण ते आपल्याला लवकरात लवकर कळले पाहिजे की शाकाहारी आहे की मांसाहारी आहे तो प्रोडक्ट आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया. खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद करण्याचे जे कार्य आहे ते कोणता व्यक्ती करतो ते विचारलेलं आहे. स्पेशली खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद करणारा व्यक्ती. ऑप्शन्स आहेत पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक किंवा सरपंच. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर या ठिकाणी 3 योग्य आहे, म्हणजेच ग्रामसेवक हा जो व्यक्ती आहे खेडेगावामध्ये जन्म मृत्यूची नोंद करणारा एक अधिकारी किंवा व्यक्ती असतो. चला, कोल्हापूर ते सावंतवाडी या ठिकाणादरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो ते विचारलेलं आहे. आता या ठिकाणी ठिकाण 2 आहेत, पहिलं कोल्हापूर तसेच सावंतवाडी या दोन ठिकाणादरम्यान लागणारा घाट आहे. कोणता येतो? तर या ठिकाणी ऑप्शन्स आहेत रामघाट, पारघाट, फोंडाघाट किंवा कुसूर घाट. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक आपल्यासमोर योग्य आहे 1, म्हणजेच रामघाट जो आहे कोल्हापूर तसेच सावंतवाडी या दोन ठिकाणादरम्यान लागणारा एक घाट आहे. तापी गोमाई या दोन नद्यांचा जो संगम आहे ते कोणत्या ठिकाणी झालेला आहे? दोन नद्या आहेत, तापी आणि गोमाई या दोन नद्यांचा संगम. तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपल्यासमोर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. पाहून घ्या की तापी तसेच गोमाई या नद्यांचा जो संगम आहे, माफ करा, ठिकाण आहे प्रकाशे या ठिकाणी जो आहे तापी तसेच गोमाई या दोन नद्यांचा संगम झालेला आहे. माफ करा, थोडंसं बोर्ड यूज करायला प्रॉब्लेम येत आहे त्या कारणास्तव. चला पुढचा प्रश्न घेऊया. आपल्यासमोर काय आहे, यंत्रमागाचे प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते ठिकाण आहे ते विचारलेलं आहे. कशाचे? यंत्रमागाचे प्रमुख केंद्र असलेले ठिकाण कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. प्रश्नामध्ये आहे त्या ठिकाणी ऑप्शन्स आहेत माफ करा, मिरज, सांगली, बार्शी किंवा इचलकरंजी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 या ठिकाणी योग्य आहे. इचलकरंजी हे जे ठिकाण आहे यंत्रमागाचे प्रमुख एक ठिकाण बनलेले आहे. संपूर्ण मुंबईला कोणत्या धरणाने पाणी पुरवठा केला जातो ते आपल्याला विचारलेलं आहे. भारताची आर्थिक राजधानी मुंबई या शहराला कोणत्या धरणाद्वारे पाणी पुरवठा केला जातो ते विचारलेलं आहे. ऑप्शन्समध्ये आहे त्या ठिकाणी भातसा, मोडकसागर, वैतरणा, वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. वैतरणा, मोडकसागर, भातसा या सर्व धरणामार्फत मुंबई शहराला पाणी पुरवठा केला जात असतो. संत गाडगेबाबा यांनी 20 एकर जमीन जी आहे कोणासाठी दान केलेली होती? एकूण 20 एकर जमीन संत गाडगेबाबा यांनी दान कोणासाठी केलेली होती? ऑप्शन्स आहेत समाजासाठी, आश्रमासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी. तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. मुलांच्या शिक्षणासाठी संत गाडगेबाबा यांनी एकूण 20 एकर जी जमीन आहे ती दान केलेली होती. चला घ्या पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणती एक नदी कर्कवृत्ताला एकूण 2 वेळेस ओलांडते ती विचारलेलं आहे. 2 वेळेस ओलांडणारी नदी जी की कर्कवृत्ताला. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहेत आपल्याकडे तापी, कृष्णा, गंगा किंवा मही. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. मही ही जी नदी आहे कर्कवृत्ताला एकूण 2 वेळेस ओलांडत असते. चला पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी खरा ब्राह्मण हे प्रसिद्ध जे नाटक आहे ते कोणी लिहिलेले आहे? नाटकाचे नाव आहे खरा ब्राह्मण हे प्रसिद्ध नाटक. चला पाहूया याचं काय उत्तर येईल आपल्याकडे. खरा ब्राह्मण हे जे प्रसिद्ध नाटक आहे विद्यार्थ्यांनो तो लिहिलेला आहे. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 4, म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे यांनी खरा ब्राह्मण हे एक नाटक लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटना समितीतील एकूण किती समित्यांचे सदस्य होते? घटना समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकूण किती समित्यांचे सदस्य होते? ऑप्शन्समध्ये समित्या 5, 8, 10 किंवा 9. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. एकूण 10 समित्यांचे सदस्य जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना समितीतील होते आणि हे सर्वात जास्त समित्यांचे सदस्य असणारे व्यक्ती किंवा समाजसुधारक होते. चला पुढचा प्रश्न घ्या. प्रश्न असा आहे, आवर्षणग्रस्त जिल्ह्यांमध्ये कशाची अत्यंत आवश्यकता असते? आवर्षणग्रस्त जिल्हा म्हणजे काय असतो? ज्या आता उत्तर आपल्यासमोर येणार आहे, थांबा थोडंसं. आवर्षणग्रस्त जिल्ह्यामध्ये कशाची आवश्यकता असते? तर ऑप्शन्स आहेत नदी, पाऊस, हवा किंवा तलाव. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर या ठिकाणी योग्य काय आहे? 2, म्हणजेच आवर्षणग्रस्त जेही जिल्हे असतात त्या जिल्ह्यामध्ये पावसाची अत्यंत कमतरता असते, लक्षात घ्या. चला पाहूया पुढचा प्रश्न. प्रसिद्ध कवी विष्णू वामन शिरवाडकर यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जात असते? कवी आहेत विष्णू वामन शिरवाडकर, यांना टोपण नाव कोणते आहे? ऑप्शन्समध्ये आहेत कोयल कवी, मधुर कवी, कुसुमाग्रज किंवा वरीलपैकी सर्वच नावाने. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 3 योग्य आहे. या ठिकाणी कुसुमाग्रज कुठे आहे ऑप्शन? या ठिकाणी माफ करा, कुसुमाग्रज या नावाने जे आहे विष्णू वामन शिरवाडकर यांना ओळखले जात असते. आपल्याला या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनो मला वाटते की काही काही ठिकाणी थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे, त्या कारणास्तव मला या ठिकाणी माफ करा, कारण हा एक पहिला व्हिडिओ आहे आपला या चॅनलचा डिजिटल बोर्डसोबत आणि लाईटिंगचा थोडासा इश्यू आहे, त्या कारणास्तव आपल्याला विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की मी 440 पेजेसचे जे PDF आपल्या सर्वांसाठी तयार केलेले आहे ते घ्यायचे असेल, जे की आपल्याला जिल्हा न्यायालय भरतीतील लिपिक, हमाल, शिपाई या सर्वच पदासाठी संभाव्य असणारे आहे. व्हॉट्सअपवर आपल्याला मेसेज करायचा आहे, QR code दिला जाईल, 149 पेमेंट झाल्याच्यानंतर लगेच ते PDF दिले जाईल आपल्या सर्वांना ईमेलवर. तर सर्वांनी नक्कीच घ्या. जो आपल्याला स्क्रीनवर मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. आणि आपल्याला पहिला व्हिडिओ लाईटिंगला सोडून इतर कुठं नाही आवडला तो कॉमेंट करून आपण नक्कीच सांगू शकता. चला भेटूया आपण पुढच्या एका स्पेशल सुपर क्लासमध्ये.